आज मी मस्त असं ओल्या जवळ्याचा जवळा तयार करणार आहे. असं छान मोकळा होतो आणि खूप छान लागतो चवीला. तुम्ही हा ओला जवळा एका भाकरीच्या ऐवजी दोन भाकऱ्या खाल, एवढा खूप छान चवीला लागतो जर फ्रेश असेल तर. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी ओला जवळा तयार करणार आहे. आता ओला जवळा मार्केटमध्ये अगदी छान फ्रेश येतो, त्याच्यामुळे मी ओला जवळा तयार क बनवणार आहे. खूप चवीला छान होतो आणि हा जवळा कसा स्वच्छ धुवायचा, कसा व्यवस्थित छान असा कोरडा बनवायचा हे सगळं सांगणार आहे. तर रेसिपी स्किप न करताना शेवटपर्यंत बघा. इथे मी ओला जवळा घेतलेला आहे. ओला जवळा आहे तो एकदम फ्रेश आहे. तर आता जवळा आहे तो स्वच्छ धुवून घेते. धुताना भरपूर पाणी घ्यायचं आहे, भरपूर पाण्याचा वापर करून स्वच्छ धुवून घेणार आहे. जवळा धुवायला भरपूर पाणी घ्यायचं आहे. तर हे असं पाणी घेतलेलं आहे आणि असं जरा चोळून जवळा धुवून घ्यायचा आहे. आता हा जवळा आहे तो दोन तीन पाण्यामध्ये मी स्वच्छ धुवून घेते. पहिल्यांदा जवळा आहे तो धुवून घेतलेला आहे आणि धुतल्यानंतर ही अशी चाळण घेतलेली आहे. त्या चाळणीवर असं जवळा ठेवून द्यायचा, मग जे पाणी आहे ते निघून जाईल. दहा ते पंधरा मिनटं असंच ठेवून देणार आहे चाळणीवर जवळा. तर इथे कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये आलं आणि लसण आलं आणि लसण छान असं परतून घ्यायचं आहे. अर्धा चमचा हळद, लसण कुरकुरीत झालेला आहे. इथे मी एक टोमॅटो घेतलेला आहे. हिरवी मिरची दोन घेतलेल्या आहेत हिरव्या मिरच्या. इथं जवळ्यामधलं पाणी आहे ते सगळं निघून गेलेलं आहे. एकदम असा कोरडा जवळा झालेला आहे. एक चमच मिरची पावडर घालून घेणार आहे. मिरची घातलेली म्हणून थोडी मिरची पावडर कमी घ्यायची आहे, पण मिरची पावडरच घालायची आहे, घरगुती मसाला घालायचा नाही. जेव्हा जवळा असं सुका बनवतो तेव्हा मिरची पावडरने टेस्ट छान लागते, म्हणून मिरची पावडरच घालून घ्यायची आहे. आणि इथे कैरी घेतलेली आहे एक. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे.
हे सगळं ढवळून घ्यायचं आणि झाकण ठेवून देणार आहे. गॅसचा फ्लेम मिडियम करायचा आहे. झाकण ठेवून देणार आहे. तर जवळा आहे तो जरा ढवळून घेणार आहे. जवळा एकदम फ्रेश आहे, त्याच्यामुळे मस्त असं खमंग वास सुटलेला आहे. आणि मी ते पाणी वगैरे काहीही जवळ्यामध्ये घातलेलं नाही, थोडंसं असं पाणी सुटलेलं आहे. तर आता मी गॅसचा फ्लेम फास्ट केलेला आहे. आता फास्ट फ्लेमवर जरा शिजून घ्यायचं आहे. आणि जर तुमच्याकडे कच्चा आंबा नसेल तर चिंच घालायची, पण चिंचेचं पाणी घालायचं नाही. पाणी घातलं तर ते जास्त सुटेल. फक्त चिंच असेल ती थोडी घालायची आहे. तर जवळा आहे तो तयार झालेला आहे. जवळ्यामधलं सगळं पाणी निघून गेलेलं आहे आणि असं एकदम कोरडा असा जवळा झालेला आहे, एकदम मोकळा मोकळा आणि मस्त वास येतो जवळ्याला. आता ह्याच्यामध्ये मी कोथिंबीर घालणार आहे आणि जवळ्यामध्ये जेवढी भरपूर कोथिंबीर घालाल तेवढी त्याला चव छान लागते. म्हणून आता इथे कोथिंबीर घालून घेणार आहे. तर ही ढवळून घ्यायची आणि लगेच मी गॅस बंद करून घेणार आहे, एक मिनिटभर ठेवूनच असं. ओला जवळा तयार झालेला आहे, मस्त असा कोरडा. आता मी गॅस बंद करून घेते. झटपट अशी ओल्या जवळ्याची रेसिपी तयार झालेली आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की चॅनलला subscribe करा, त्याच्यामुळे मला अशाच नवनवीन रेसिपी करण्याची प्रेरणा मिळेल. आणि तुम्ही subscribe केल्यामुळे तुम्हालासुद्धा अशा छान छान रेसिपी बघायला मिळतील. धन्यवाद.